स्वर्गीय प्रल्हादजी अभ्यंकर स्मृती व्याख्यान मालेचे आयोजन चौदा ते सोळा डिसेंबर दरम्यान एकनाथ रंगमंदिर उस्मानपुरा येथे करण्यात आले असून या व्याख्यानमालेला ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी समस्त नागरिक, पत्रकार, अभ्यासू व्यक्ती, प्राध्यापक, शिक्षक, विद्यार्थी व सामाजिक व तसेच राजकीय क्षेत्रात कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांनी लाभ घेण्याचे आवाहन मराठवाडा युवक विकास मंडळाचे अध्यक्ष नरहरी शिवपुरे व उपाध्यक्ष व्यंकटेश कमळू यांनी पत्रकार परिषदेमार्फत संबोधताना केले.
कमळू सरांना विनंती करतो. कमळू सर.
पत्रकार परिषदेमध्ये सर्व विविध लोकप्रिय वृत्तपत्र दैनिकाचे मान्यवर, मराठवाडा युवक विकास मंडळाच्या वतीनं जी प्रल्हादजी अभ्यंकर व्याख्यानमाला प्रत्येक वर्षी आयोजित केली जाते, याचबरोबर ॲडव्होकेट अरविंदजी केंद्रे सचिव, याचबरोबर तृप्तीताई पालोदकर या व्याख्यानमालेच्या प्रमुख आहेत आणि या मराठवाडा युवक विकास मंडळाचे प्रचार प्रसिद्धी प्रमुख श्री नामदेवजी कराड हे आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. आपणा सर्वांचं सर्वप्रथम मराठवाडा पंचवीस वर्षापासून म्हणजे मराठवाडा युवक विकास मंडळ असं गेल्या तीस वर्षापासून मराठवाड्यामध्ये कार्यरत आहे. व्याख्यानमालेचं हे सव्वीसावं वर्ष आहे. या मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर हे मराठवाड्यासाठी राजधानी आणि एक चळवळीचं असं प्रमुख केंद्र आहे. या मराठवाड्याच्या विशेषतः छत्रपती संभाजीनगरच्या वैचारिक आणि सांस्कृतिक विकासामध्ये या व्याख्यानमालेचं विशेष असं योगदान राहिलेलं आहे. या व्याख्यानमालेमध्ये आजपर्यंत देश पातळीवर अनेक नामांकित साहित्य क्षेत्रातील द मा बिराजदार असतील किंवा राजकारणातील नितीनजी गडकरी, सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस अशा अनेक मान्यवरांनी या व्याख्यानमालेला उपस्थित राहून त्यांचे मौलिक विचार, त्यांचं योगदान या व्याख्यानमालेच्या माध्यमातून राहिलेलं आहे. या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपल्याला आवर्जून एक दोन गोष्टीकडे माझं आपल्याला सर्वांचं लक्ष वेधायचं आहे. मराठवाडा युवक विकास मंडळ व्याख्यानमालेच्या बरोबरच इतरही काही प्रमुख विषयामध्ये काम करतं, जे कदाचित आजपर्यंत अधोरेखित असं विशेष झालेलं नाही, ज्यामध्ये शिक्षण आणि स्वयंरोजगार, आपण विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करणं आणि यासाठीच्या कार्यशाळा असतील, प्रशिक्षण कार्यक्रम असतील, यासाठी मराठवाडा युवक विकास मंडळ सातत्यानं पुढाकार घेतं.
आपत्कालीन परिस्थितीमध्ये सुद्धा जसं कोरोना काळ असेल किंवा कारगिलची लढाई असेल, या काळामध्ये सुद्धा मराठवाडा युवक विकास मंडळानं समाज प्रबोधनाचं काम असेल, आरोग्यविषयक मदत उपलब्ध करून देण्याचं काम असेल किंवा शिव सीमेवर लढणाऱ्या सैनिकाचं आत्मबल वाढवण्यासाठी देशवासियांचा त्यांना पाठिंबा दर्शवण्याचे असे अनेक देशभक्ती राष्ट्रभक्तीपर अनेक कार्यक्रम मराठवाडा युवक विकास मंडळातर्फे राबवले जातात. सहकार्यासाठी त्यांना आम्हाला विशेष आनंद यासाठी आहे की यासाठी आपण पहिल्यांदाच साहित्य, राजकारण आणि अभिनय या क्षेत्रातील दिग्गज मंडळींना आपण यावर्षी आमंत्रित केलेलं आहे. या वर्षीचं जे पहिलं पुष्प आहे ते माननीय ज्येष्ठ साहित्यिक तथा अध्यक्ष अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन माननीय डॉक्टर विश्वास पाटील हे मी आणि माझे साहित्य या विषयावरचं पहिलं पुष्प हे गुंफणार आहेत. या पहिल्या पुष्पगुंफनाच्या या कार्यक्रमामध्ये या अध्यक्षस्थानी माननीय रेखा बैजल ज्येष्ठ साहित्यिक यांची आवर्जून उपस्थिती राहणार आहे. दुसरे जे पुष्प आहे ते माननीय विनोदजी तावडे, राष्ट्रीय महामंत्री, भारतीय जनता पार्टी हे राजकीय स्थित्यंतरे आणि घडामोडी या विषयावरती आपले मौलिक विचार मांडणार आहेत. या कार्यक्रमाच्या ठिकाणी अध्यक्षस्थानी माननीय उपेंद्रजी कुलकर्णी, पश्चिम क्षेत्र सेवा प्रमुख, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे अध्यक्षस्थानी उपस्थित राहणार आहेत. तिसरे जे पुष्प आहे ते माननीय अभिनय कला क्षेत्रातील जे मराठवाड्यातले भूमिपुत्र आहेत, ज्यांचं नामांकित असं नाव आहे, ते श्री मकरंद अनासपुरे हे तिसऱ्या विषयाचं पुष्प गुंफणार आहेत. त्यांचा विषय आहे अभिनयातून उमगलेल्या सामाजिक जाणीवा या विषयावरती आपले मौलिक मौलिक अनुभव मांडणार आहेत. या ठिकाणी अध्यक्षस्थानी श्री अध्यक्ष माननीय अतुलजी चव्हाण, मुख्य अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, छत्रपती संभाजीनगर हे अध्यक्षस्थानी उपस्थित राहणार आहेत. हे सव्वीसावं वर्ष असल्यामुळे तिन्ही तीन क्षेत्रातले दिग्गज मंडळी साहित्य.